नमस्कार, मी चारुदत्त आफळे. कीर्तनसंध्या या माध्यमातून आपण गेली 4 दिवस महाभारताच्या कथेचा चिंतन करतो आहे. काल आपण राजसूय यज्ञ कसा झाला ह्याविषयी पाहिला आणि आज त्या राजसूय यज्ञामुळे जे चिडले होते त्या कौरवांनी मग द्यूतामध्ये या पांडवांना कसं छळलं हे आपण पाहिलं. पण आपण चिंतन करताना आज मुद्दाम असं केलं की सगळा दोष कौरवांना देण्यापेक्षा तुम्ही ते द्यूत खेळायचं नाकारू शकत होता, तो तुमच्या हातात अधिकार होता. म्हणजे कित्येक वेळेला सज्जनांचा सुद्धा बेसावतपणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स, फाजील आत्मविश्वास हा संकटांना जन्म घालतो. ही आपल्याला त्या महाभारतातनं एक शिकवण मिळाली पाहिजे की आपण सज्जन आहोत, आपण देवाचे भक्त आहोत, आपण सत्ता आहे, पण बेसावत नाही राहिलं पाहिजे. शत्रूकडून तर नाहीच नाही, मित्रांकडूनही नाही राहिलं पाहिजे खरं. पण पांडव तिथे बेसावत राहिले आणि त्यामुळे मग एक एक डाव हरत गेले. आणि आज आपण त्याही एका महत्त्वाच्या मुद्द्याला सांगितलं की मयसभेच्या वेळेला द्रौपदी त्यांना हसलीच नाही, तर तिथे ती उपस्थित नव्हती. कारण मुख्य महाभारताच्या टेक्स्टप्रमाणे मी बोलतो, द्रौपदी मला हसली हे दुर्योधनाने आपल्या वडिलांना चिडवण्यासाठी खोटं सांगितलेलं आहे. तेव्हा आपण दुर्योधनाचं खोटं खरं मानून त्याच्यावर मालिका करतो, अशी काही वेळेला चूक होते. आणि समजा अगदी तो पटकन पाण्यामध्ये पडला म्हणून भीम हसला असेल, द्रौपदी हसली असेल, पण ते एकाच घरातले बहीण भाऊजई आहेत ना सगळे, आणि वहिनीच तर आहे ती, आणि एकाच दर्जाचे सगळे आहेत, एकाच वयाचे आहेत, किंवा छोटेसे अशा काहीतरी गमतीशीर प्रकार कोणी हसत आहे त्याच्यावर दुःख धरणं याचं आपण जर समर्थन करायला लागलो तर उद्या आपलं मन असं व्हायला लागेल की काहीतरी छोटीशी गोष्ट केली की आपण दुःख धरायला लागलो. तेव्हा आपण महाभारत जे ऐकायचं आहे तर छोट्या छोट्या गोष्टींना दुःख धरण्याची आपली वृत्ती आपण काढली पाहिजे. अशा वृत्तीला भगवंत साह्य नाही देऊ शकत. उलट अत्यंत भयानक या गोष्टीला मृत्यू आहे हे दाखवून दिलंय व्यासाने. म्हणून तो आपण नॅरेटिव्ह फोडायचा प्रयत्न केला. ते सारखा आपण म्हणतो ना, द्रौपदी वस्त्रहरण झालं, द्रौपदी वस्त्रहरण नाही झालं, फक्त वस्त्र ओढण्याचा प्रयत्न झाला, पण तिच्या अंगावर तो वस्त्र बाजूला गेलंच नाही, त्याच्या हातात दुसरीच वस्त्र लागली जी कृष्णाच्या शक्तीनं उभी राहिली होती. तेव्हा वस्त्राकर्षण हा शब्द वापरता येईल, पण वस्त्रहरण हा अनैतिहासिक शब्द आहे. आणि त्या कृतीकडे कुठल्याही पानसट दृष्टीनं न पाहता अतिशय गंभीर कृती होती. कारण आपल्या घरातल्या किंवा कुठल्याही परिवारातल्या स्त्रीचा जे कोणी असा अपमान करतील ते आपल्या कुळासकट जळून मरतात आणि त्यांना उद्या श्राद्धाचं पाणी द्यायला कोणी शिल्लक राहत नाही. हा संदेश जास्त लक्षात ठेवला पाहिजे. तेव्हा तो प्रसंग महत्त्वाचा नाही आहे, त्या प्रसंगाचं तात्पर्य महत्त्वाचं आहे. आणि हे भयान तात्पर्य आपल्या सगळ्यांना कळावं आणि भारतातली नव्हे तर विश्वातली माणसं शहाणी व्हावीत की आपण स्त्रीचा अपमान नाही करायचा, तर ते पाप तुमच्या घरादारासकट तुमच्या सगळ्या परिवाराला बुडवेल. हे पाप कोणी करू नये यासाठीचा तो प्रयत्न आहे. आता उद्या पांडवांनी वनवासामध्ये सुद्धा पुढच्या युद्धाची कशी तयारी केली आणि अज्ञातवासामध्ये त्यांनी कशा यातना भोगल्या याचा भाग करू. आणि इथून मग अज्ञातवास संपला की कृष्ण शिष्टाईसाठी जाणार, ते त्याच्या पुढचा कालखंड पुढल्या वर्षी.